अमित शहाच्या ड्रायव्हरकडे किमान मग 15,000 कोटी असतील. जर भुमरेच्या ड्रायव्हरकडे 150 कोटीची संपत्ती आहे तर अमित शहाच्या ड्रायव्हरकडे 15,000 कोटीची असेल. मग शिंदे म्हणतील मी ड्रायव्हरच होतो. सध्या ते ड्रायव्हरच आहेत. हा बोला.
संजय शिरसाटांचं
तर म्हाडाच्या कोकण मंडळाच्या लॉटऱ्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत.
नाही, पुढलं तुमचा पॉलिटिकल प्रश्न.
त्यामध्ये 9.5 लाख रुपये मध्ये आमदारांना घर मिळतं.
आमदारांना घराची गरज आहे का? त्याच्यावरती मी आता मत व्यक्त करणे योग्य नाही. हा प्रश्न विधानसभेत चर्चेला गेला पाहिजे.
संजय शिरसाट यांचं एक नवं प्रकरण सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी काल बाहेर आणले किंवा उघडकीस आणलं आहे. त्यात हजारो कोटीचा घोटाळा आहे, कंत्राटाचं प्रकरण आहे.
आम्ही आज छापलंय ते. अंजली दमानिया यांनी वाल्मिकी कराडचं प्रकरण ज्या पद्धतीनं लावून धरलं तसं हे सुद्धा लावून धरावं. आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहोत. आम्ही विधानमंडळामध्ये अनिल परब असतील, अंबादास दानवे असतील, बरं का, त्यांनी हा विषय लावूनच धरलेला आहे. आम्ही बाहेर.